मोटरसायकलच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना भंडारा तालुक्यातील सुयोगनगर ते परसोडी मार्गावर घडली आहे. या प्रकरणी आरोपी मोटरसायकल चालकाच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील सुयोगनगर ते परसोडी मार्गावर दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोज गुरुवारला सायंकाळी 7 वाजता दरम्यान नेहमीप्रमाणे फिरण्यास गेलेल्या पादचाऱ्याला मोटरसायकलच्या चालकाने धडक दिली. त्यात पादचारी गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झाला. प्रदीप केवलदास वहाने, वय 59 वर्षे, राहणार परसोडी असे मृतक इसमाचे नाव आहे. प्रदीप वहाने हे जवाहरनगर मार्गाने पायदळ फिरण्यास गेले होते. सायंकाळी 7 वाजता दरम्यान ते सुयोगनगरवरून परसोडीला जात असताना ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक MH 36 AH 7218च्या चालकाने आपल्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे चालवून त्यांना धडक दिली. त्यात प्रदीप वहाने रस्त्यावर पडून जखमी झाले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने नागपूर येथे उपचाराकरिता हलविण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला फिर्यादी प्रलय प्रदीप वहाने, वय 25 वर्षे यांच्या तक्रारीवरून आरोपी मोटरसायकल चालकाच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.